लोक आहेत ना की नेत्यांचे पाय चाटणारे, चमचेगिरी चाटुगिरी करणारे. अहो फक्त चमचेगिरी आणि चाटुगिरी नाही, त्यांच्या लेकरांचे ढुंगण सुद्धा चाटतील ही वेळ आल्यावर. तर असे लोक ना बरोबर मला कमेंट कमेंटमध्ये येऊन भुंकणार झाले आणि मला काही फरक नाही पडत. पण मी ह्या लोकांना विचारते, कुठं आहेत आता तुमचे नेते? आज तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालाय काही दिवसापूर्वी, आणखीन त्या कुटुंबाला न्याय भेटलेला नाही, पण एक नेताही रस्त्यावर उतरलेला दिसत नाही. काय अजितदादा, तुम्ही गावात जेव्हा प्रचार लागतो, इलेक्शन लागतं, त्यावेळेला तर गावगाव जाऊन वरडून वरडून सभा घेऊन सांगताय ना की तुमच्या लेकीबाळीचं आम्ही संरक्षण करू, शेतकऱ्याला काय कर्जमाफी करू. एवढंच नाही, तुमच्या पोरावर जेव्हा हे झालतं ना, हे कुटानेत लाख कोटीच्या घोटाळ्यात पकडला गेला, तेव्हा कसं तुमच्या जीवाची तगमग झालती हो. मग आज एका आईचं लिकरू गेलंय, तीन वर्षाच्या पुरीला बलात्कार करून तिचा चेहरा सुद्धा आईबापाला बघण्यासाठी नीट ठेवला नाही, एवढा विद्रूप केलाय. काय चुकी होती हो त्या तीन वर्षाच्या पुरीला? तिला माहीत होतं का की बाबा शरीर संबंध काय असतंय किंवा काय होतं का हो? तिला इतकी तरी जाणीव होती का त्या गोष्टीची? निरागस फुलाप्रमाणे लिकरू आज तिच्यावर एवढ्या विचित्र प्रकारे तिचा आज घात झालाय. त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी किंवा त्या कुटुंबाला आधार देण्यासाठी आज तुम्ही त्यांच्या घरी नाही जाऊ शकले. हा, मतदान मागायला पळाले असते तुम्ही तिथं. तुम्हाला जर कळलं असतं ना त्यांच्या घरी नऊ दहा मत मतं आहेत, मतदार आहेत, लगेच जाऊन पाय धरले असते, आम्हाला मतदान करा. आणि नावं घेताय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे, छत्रपती शिवाजी महाराज जसं महिलांचं रक्षण करत होते त्याच प्रकारे आम्ही महिलांचं रक्षण करू. हे महिलांचं ल रक्षण करताय तुम्ही. आज तुम्ही रस्त्यावर सुद्धा आलेले नाहीत हो. काय धनुदादांचे चमचे कुत्रे ती कुठं आहेत? कुठल्या म्हणजे कुठल्या कुटुंबावर अन्याय किंवा कुठल्या मुलीवर अत्याचार अन्याय झाल्यानंतर कोणता नेता त्यांच्या घरी पोहोचला हो? त्या कुटुंबाला आधार देण्यासाठी, सांत्वन करण्यासाठी कोणता नेता रस्त्यावर उभा आला? आता तुम्ही काय म्हणचाल, बाई तुला फक्त भाजपच्या विरोधात बोलती आणि तुला त्याच लोकांचा काय प्रॉब्लेम आहे, बाकीच्याचे नावं का घेत नाहीच? तर तुमच्या माहितीसाठी सांगते, सध्या भाजप सत्तेत आहे बरं का मूर्खांनो, म्हणून भाजपच्या विरोधात बोलण्यात येतं. कारण जो सत्तेत आहे त्यालाच आपण अधिकार मागतोय, जो सत्तेत नाही त्याला आपण काय बोलणार? आणि जरांगे पाटलांविषयी तर तुम्ही लय फडणवीस साहेब महत्वाचा विषय मेनच राहिलं राहू माझ्याकडून. काय फडणवीस साहेब, न्याय देऊ न्याय देऊ एवढंच तुम्ही बोलू शकताय. त्या प्राजक्ता माळीच्या घरी सांत्वन करायला का तर प्राजक्ता माळीला कोणतरी दोन शब्द वाकडं बोललं होतं म्हणून तिचं सांत्वन केलं, तिला बक्षीस दिलं, तिला ट्रॉफी दिली. म्हणजे प्राजक्ता माळी दिसायला सुंदर आहे म्हणून का ती हिरोईन आहे म्हणून तुम्हाला तिथं जावं असं वाटलं? तुम्हाला ह्या कुटुंबाला भेट द्यायला जावं असं वाटलं नाही का फडणवीस साहेब? मस्त राजकारणी आहेत राव तुम्ही, तर भारी खेळ खेळताय. तुम्हाला आमचे शेतकरी बांधव राजकारणी दिसतात, तोंड बघून तुम्हाला सांत्वन करायला जाताय.
आता कुठं आहेत? महाराष्ट्रातल्या जनतेचं तुमच्यावर जिम्मेदारी आहे संरक्षण करायची. ही संरक्षण करायलेत तुम्ही. एका महिन्यात तीन तीन चार चार बलात्कार झालेत आणि ती पण सगळे नाबालिक पुरी आहेत बरं का. सगळ्या नाबालिक पुरी आहेत जे बलात्कार झालेत ती. आत्ता महाग घटना घडली होती, जातेची पाळी डोक्यात घालून मारली होती बलात्कार करून. भेटला का हो तिच्या कुटुंबाला न्याय? झाली का आरोपीला फाशीची शिक्षा? आत्ता त्या एका पोलीस प्रशिक्षणात काहीतरी बलात्कार केला आणि ही आत्ता तीन वर्षाच्या मुलीचा, म्हणजे एका महिन्यात जर तीन तीन चार चार बलात्कार नाबालिक पुरीवर आपल्या महाराष्ट्रात होते तर तुम्ही कसं सरकार सत्तेत बसवलंय? आणि तरी पण आपले मग कुठं आहेत हे सगळे? आत्ता का रस्त्यावर उतरत नाहीत? आणि आम्ही जर तुम्ही जरांगे पाटलांच्या विरोधात नेहमी भुंकत होतात, जरांगे पाटलांच्या विरोधात कट कारस्थान करत होतात ना, पण आमचा मराठा समाज जरांगे पाटलांना ओळखून होता. कारण आत्तापर्यंत ज्या ज्या ठिकाणी अन्याय आणि अत्याचार झाले त्या कुटुंबाला जरांगे पाटील भेट देऊन आधार दिला, त्या कुटुंबासाठी जरांगे पाटील रस्त्यावर उतरलेत. आणि आत्ता सुद्धा जरांगे पाटलांनी हे तीन वर्षाच्या चिमुरडीच्या आईबापाला कुटुंबाला भेट दिली आणि आत्ता पण जरांगे पाटील रस्त्यावर उतरलेत. म्हणून मानतोय आम्ही जरांगे पाटलांना, तुमच्यासारख्या कुत्र्याला नाही. कारण ही राजकारणी कुत्रे असतात ना, ती कुणाच्या न्याया हक्कासाठी कधीच संघर्ष करत नाहीत, तर स्वतःच्या खुर्चीसाठी करतात. तर फडणवीस साहेब, मला एकच म्हणायचं, तुम्हाला प्राजक्ता माळीला भेटायला वेळ होती काय? अजितदादा पवार, तुम्हाला श्रीमंताच्या लग्नाला जायला वेळ असती, पण आमच्यासारख्या गोरगरिबांच्या लेकरावर अत्याचार अन्याय झाला, बलात्कार झाले तरी सुद्धा तुम्हाला वेळ नसते न्यायासाठी रस्त्यावर उतरायला. तुम्हाला फक्त वेळ भेटतो जेव्हा तुमचं मतदान इलेक्शन लागतं त्यावेळेला मतं मागायला. मग काय आमचे शेंबडे मेकडे लेकरं सुद्धा काकाला घेऊन शिंबूड चाटचाल तुम्ही त्यावेळेला. त्यावेळेला तुम्हाला चालतं, पण ज्या वेळेला आमच्या कुटुंबावर आमच्या गोरगरीब लेकरांवर अन्याय होतात त्यावेळेला ही सरकार पूर्णपणे झोपलेलं असतं बरं का. आणि काय धनुभाऊ आणि धनुभाऊचे समर्थक, आता धनुभाऊकडून तर ही कल्ली अशाच करायची नाही. स्वतःच्या बहिणीला शिव्या कुणी बी यान पिलून जा म्हणणारा, पिलून का काय रिटा रॅटा रॅटा कुणी बी यान रॅटा म्हणणारा माणूस समाजाच्या आया बहिणीवर बलात्कार झालेस काय ही माणूस लक्ष देणार आहे स्वतःच्या बहिणीला असा बोलणारा माणूस. पण धनुभाऊचे गळ्यात पट्टे बांधलेले कुत्रे जी कमेंटमध्ये भुंकायला येतात ना, त्यांना विचारते, ज्ञानेश्वरीताई मुंडेच्या नवऱ्याची हत्या झाली, ज्ञानेश्वरीताई मुंडे रस्त्यावर आल्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी. बाकीचं तर सोडावं महाराष्ट्रातलं, पण ते मुंडे आहेत ना, तुमच्याच आहेत ना, आले का हो रस्त्यावर तुमचे धनुभाऊ? नाही येणार, कारण धनुभाऊ तुमच्यासारख्या पट्टे बांधलेल्या कुत्र्यांचे घरं भागवतो, मग तुम्हाला भुंकावंच लागणार आहे.
मला फक्त एक म्हणायचंय हो, ज्या माणसाला ही भाजपचं सरकार विरोध करत होतं जरांगे पाटलांना, आज तो माणूस कुठं जरी महाराष्ट्रात अन्याय अत्याचार झाला तर त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष करतात ना, म्हणून त्यांना संघर्ष योद्धे म्हणतात. आणि समाजाची आशा खूप त्यांच्यावर टेकलेली असती, कितीतरी कुटुंबाची आशा त्यांच्यावर टेकलेली आहेत की जरांगे पाटील न्याय मिळवून देतील. आणि मी एक म्हणजे विश्वासानं सांगते, जरांगे पाटील उतरले ना तर न्याय मिळणारच. आणि जरांगे पाटलांनीही सांगितलं, ह्या दहा दिवसात जर त्याचं इन्काउंटर नाही झालं, त्याला फाशीची शिक्षा नाही झाली तर आम्ही रस्त्यावर उतरणार. आणि आम्ही सगळा समाज, अठरा पगड जातीतला समाज एकच सांगतोय की आम्ही जरांगे पाटलांसोबत आहोत, ह्या चिमुरडीच्या कुटुंबाला, ह्या चिमुरडीला न्याय मिळवून देण्यासाठी. ज्या वेळेला जसं आरक्षणाच्या वेळेस सगळा समाज एकजूट होऊन मुंबईला गेलता ना, आंदोलन केलतं ना आरक्षण भेटण्यासाठी, अगदी त्याच प्रकारे कोट्यावधी मराठा समाज जर ह्या चिमुरडीला न्याय नाही भेटला तर कोट्यावधी मराठा समाज एकजूट होऊन आम्ही आंदोलन करू, आम्ही रस्त्यावर उतरू, पण न्याय हा मिळवूनच देऊ. पण एक महत्त्वाची गोष्ट सांगते, एखादी घटना घडल्यानंतर न्याय मिळवून देण्यासाठी झटण्यापेक्षा ती घटना घडू नये याची जर दक्षता घ्यायची असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ना जो सरकार सत्तेत आहे तो सरकार बदलणं खूप गरजेचं आहे. कारण जसं सरकार ही सत्तेत आलंय तसं अन्याय अत्याचार एवढे वाढलेत, महाराष्ट्राचा बिहार बनवून टाकला, बिहार. आणि ही फक्त काय करतात, जाती धर्म ह्याच्या नावाखाली वाद लावून देतात, आपल्याला इकडं गुंतवतात, आम्ही हिंदूचं संरक्षण करतो. अरे बाबा, माणसंच नाही वाचले तर तुम्ही काय हिंदू धर्म वाचवणार आहेत? आम्ही हिंदू धर्म वाचवायलो, आम्ही हिंदू धर्म वाचवायलो आणि हिंदू खतरे में. काय हिंदू खतरेत आहे, काय धोक्यात आहे हिंदू? हिंदूचे माणसंच नाही वाचले, कुठल्या बी जाती धर्मातले माणसंच नाही वाचले तर तुम्ही धर्म वाचवून काय करणार आहेत? एवढा ह्या चिमुरडीवर अन्याय अत्याचार झाला, एवढं तिचं दगडानं डोकं ठेचलं, अन्याय करणारेनं एक क्षणाचा विचार नाही केलेला आरोपीनं, मग तुम्ही त्याचं एन्काउंटर करायला, त्याला फाशी द्यायला कसले विचार करताय, कुठले पुरावे शोधताय? सगळे पुरावे डोळेसमोर आहेत. आणि जोपर्यंत हे सत्तेत आहेत जोपर्यंत तोपर्यंत, आणि आत्ताच सावध व्हा बाबा नो, आणखीन वेळ गेलेली नाही. हे असंच चालू राहिलं तर ही ही जी आत्ता घडायला ती उद्या आपल्या पण घरापर्यंत येऊ शकतं, आपल्या पण दारापर्यंत येऊ शकतं. मला सांगा, ही सरकार सत्तेत आहे, त्यांच्या मुलीवर का बलात्कार होत नाही? त्यांच्या लेकरावर का बलात्कार होत नाही? त्यांचे लेकरं काय करताय माहिती आहे का? त्यांचे लेकरं कोट्यावधीचे घोटाळे करतात.
तरी सुटून बाहेर येतात. बलात्कार होतातच कुणावर, अन्याय होतोच कुणावर? फक्त आपल्यासारख्या गोरगरिबांच्या लेकरावर. मग हे आपल्या लक्षात येत नाही का? त्यांच्या बी पुरी बाहेर कॉलेजला वगैरे शिकायला आहेतच की, मग काय हिंमत होत नाही त्यांच्या पुरींवर बलात्कार करायची? आपल्याच गोरगरिबांच्या लेकरांवर का होतंय? अरे काय सुरक्षित आहेत आपल्या आया बहिणी महाराष्ट्रात आता सध्या? वाटतंय का तुम्हाला सुरक्षित आहेत? आणि मोठ्या पुरी सोडल्या तर आता तीन तीन वर्षांच्या पुरीवर सुद्धा बलात्कार व्हायला लागलेत. मोठ्या पुरी पुरींचा तर विषय सोडा. अरे त्या आईला जन्म लेकराला पुरीला जर जन्म घालायचा म्हणलं तर तिचा जीव घाबरत असेल की मी हिचं नंतर संरक्षण करू शकते का, घालू का हिला जन्म? निर्लज्जपणाचं सरकार आहे, नपुसक सरकार आहे. सरळ सरळ निर्लज्जपणाचा सरकारनं कळस गाठला. खुर्चीसाठी सरकार काही करू करू शकतं, पण एका बलात्कारासाठी काहीच करू शकत नाही. सरकार रातोरात गुवाहाटीला जाऊ शकतं, सरकार रातोरात पक्ष फोडू शकतं, सरकार रातोरात नोटा बदलू शकतं, सरकार रातोरात अनेक काही करू शकतं. तर मग असे महाराष्ट्रामध्ये कित्येक तरी बलात्कार होते, तर सरकार रातोरात त्या बलात्काराला शिक्षा का नाही देऊ शकत?